आज तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस संच मान्यतेसाठी या ठिकाणी शाळांसाठी नवीन सूचना आलेली आहे, ती कोणती या ठिकाणी पाहूया. सर्व शाळेचे मुख्याध्यापक यांनी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत विद्यार्थी प्रमोट करणे, ट्रान्सफर करणे, out of school, transfer request approve, attach request approve, new student entry इत्यादी कामे पूर्ण करावीत. तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस नंतर या सुविधा काही कालावधीसाठी बंद करण्यात येणार आहेत, तरी यांची सर्वांनी नोंद घ्यावी. म्हणजे आपल्या शाळेचा आउट ऑफ स्कूल असेल, ट्रान्सफर रिक्वेस्ट असेल, approve, attach request approve, new student entry हे सर्व कामं व्यवस्थित अगोदर तीस सप्टेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत हे कामं करून घ्या. म्हणजे आज हे काम पूर्ण झाल्याच पाहिजे आपलं, काही दिवसानंतर या टॅब बंद राहणार आहेत. दुसरी सूचना काय या ठिकाणी ते पाहूया. सन दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता करताना तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसची अखेरची स्टुडंट पोर्टलवरची विद्यार्थी संख्या ग्राह्य धरण्यात येणार आहे. बघा, तीस सप्टेंबर दोन हजारची अखेरची स्टुडंट पोर्टलवरची विद्यार्थी संख्या ग्राह्य म्हणजे पकडण्यात येणार आहेत. तरी सर्व शाळेचे मुख्याध्यापक यांनी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत विद्यार्थी प्रमोट करणे, ट्रान्सफर करणे म्हणजे out of school, transfer request approve, attach request approve इत्यादी कामे पूर्ण करावीत. त्यानंतर विद्यार्थी संख्येत झालेला बदल सन दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता करताना विचारात घेतला जाणार नाही, याची नोंद घ्यावी. पुढची सूचना काय या ठिकाणी पाहूया. सर्व शाळेचे मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, गट शिक्षण अधिकारी, शिक्षण विस्तार शिक्षण अधिकारी, प्राथमिक व माध्यमिक शिक्षण उपसंचालक, शिक्षण संचालक व इतर सर्व युजर्स यांचे विद्यार्थी portal log in password reset करण्यात आले आहेत. हे बघा, पासवर्ड रिसेट आपण केलेलं आहे बघा, याचा व्हिडिओ देखील मी बनवलेला आहे. तसेच साठ दिवसांची कालावधीनंतर पासवर्ड रिसेट करणे अनिवार्य राहील. म्हणजे आपला जो पासवर्ड रिसेट करायचा दोन महिन्यानंतर, याबाबत your password has been expired, please reset your password अशी सूचना प्राप्त होईल. त्यानंतर आपण जुना पासवर्ड टाकून नवीन पासवर्ड रिसेट करून स्टुडंट पोर्टलचा वापर करता येईल. म्हणजे आपल्याला तो एक प्रकारचा त्या ठिकाणी सूचना येत असते, your password has been expired, please reset your password अशी त्या प्रकारची तिथं सूचना येते. मग आपण न्यू पासवर्ड त्या ठिकाणी तयार करायचा. आता बऱ्याच जणांनी केलेला आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रमोशन सुरू करण्यात आलेले आहेत आणि आपण हे काम पहिल्यांदाच केलेलं आहे, जूनमध्ये हे काम झालेलं आहे. पुढची सूचना काय आहे? सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात शाळेत नियमित शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्याची आधार क्रमांक विषयक नोंदी करून शाळेतील सर्वच विद्यार्थ्याचे आधार व्हॅलिड करावेत. म्हणजे ते अपडेटचं ऑप्शन असते, त्या आधार व्हॅलिडला क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी आधार कार्ड मॅच होते आणि व्हॅलिडेशन पूर्ण होत असते, जेणेकरून संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस करिता ऐनवेळी अडचणी निर्माण होणार नाहीत. आता शाळांसाठी नवीन सूचना काय आलेल्या आहे, नियमित सूचना काय असते ते बघूया. शाळांसाठी नियमित सूचना, हे वरचे आत्ताचे आलेले या सूचना आहे, कलरमध्ये आलेले ते आत्ताच्या सूचना आहेत. आता शाळेसाठी नेहमी सूचना जे नेहमी या ठिकाणी असते ते असते बघा, एखाद्या शाळेने attach, transfer, transfer out of school या ऑप्शनद्वारे रिक्वेस्ट केलेले विद्यार्थी जर जुन्या शाळेने व केंद्रप्रमुख तसेच गट शिक्षणाधिकारी यांनी विहित मुदतीत ॲप्रूव्ह रिजेक्ट करणे आवश्यक आहे. तसे न केल्यास सदर रिक्वेस्ट बावन्न दिवसानंतर रद्द करण्यात येतील. अशा विद्यार्थी शाळा नव्याने रिक्वेस्ट टाकू शकते. म्हणजे त्याची तारीख दिलेली त्यांनी, बावन्न दिवसानंतर ते रद्द होत असते. म्हणजे लवकरात लवकर आपण करून घ्यायचे. एखाद्या शाळेने त्याच्या शाळेत नव्याने प्रवेश झालेल्या विद्यार्थ्याची त्याच्या जुन्या शाळेत ऑनलाईन रिक्वेस्ट पाठवल्यानंतर सदर रिक्वेस्ट जुन्या शाळेने सात दिवसात ॲप्रूव्ह रिक्वेस्ट करणे आवश्यक आहे. सात दिवसाच्या आत ती रिक्वेस्ट त्यांना ॲप्रूव्ह करणे आवश्यक आहे. आपण त्यासाठी एकमेकांना फोन लावत असतो बघा. विहित मुदतीत जुन्या शाळेने तसे न केल्यास सदर रिक्वेस्ट संबंधित शाळेच्या केंद्रप्रमुख यांच्याकडे जाईल. सात दिवसात नाही झाले तर ती रिक्वेस्ट केंद्रप्रमुख लॉगिनला निघून जाते, म्हणजे ती केंद्रप्रमुख लॉगिनला जाते. केंद्रप्रमुख सदर विद्यार्थीबाबत खात्री करून प्राप्त रिक्वेस्ट ही ॲप्रूव्ह रिजेक्ट ही पंधरा दिवसात करतील. केंद्रप्रमुखसाठी पंधरा दिवस आहेत, शाळेसाठी सात दिवसात सात दिवस आहेत. शाळेने केलेली फर्स्ट टाईम रिक्वेस्ट जर केंद्रप्रमुख यांनी रिजेक्ट केल्यास सदर रिक्वेस्ट नवीन शाळेसाठी पुन्हा तीस दिवस तीन दिवसासाठी दिवसाच्या मुदतीसाठी उपलब्ध होईल. समजा केंद्रप्रमुखांनी ते रिजेक्ट केलं असेल केंद्रप्रमुख साहेबांनी, तर परत रिक्वेस्ट शाळेंना पाठवू शकते आणि ते तीन दिवसासाठी त्या ठिकाणी उपलब्ध राहते. अगोदर सात दिवस राहते, नंतर तीन दिवस राहते. जर जुन्या शाळेने सदर ऑनलाईन रिक्वेस्ट प्राप्त झाल्यानंतर जर सात दिवसात रि रिजेक्ट केली तर ती नवीन शाळा विद्यार्थी त्याच्याकडे शिकत असल्यास पुन्हा त्या शाळेस जुन्या त्याच जुन्या शाळेस ऑनलाईन रिक्वेस्ट पाठवतील व सदर शाळेने तीन दिवसाच्या मुदतीत ॲप्रूव्ह रिजेक्ट करणे आवश्यक आहे. विहित मुदतीत जुन्या शाळेने काहीच कार्यवाही न केल्यास अथवा रिजेक्ट केल्यास सदर रिक्वेस्ट संबंधित शाळेच्या केंद्रप्रमुख यांच्याकडे जाईल व केंद्रप्रमुख सदर विद्यार्थीबाबत खात्री करून प्राप्त रिक्वेस्ट प्राप्त रिक्वेस्ट ही ॲप्रूव्ह रिजेक्ट पंधरा दिवसात करतील. म्हणजे ती केंद्रप्रमुख लॉगिनला निघून जात असते जर वेळेवर काम झालं नाही तर. जर केंद्रप्रमुख यांनी प्राप्त सेकंड टाईम रिक्वेस्ट रिजेक्ट अथवा पंधरा दिवसाच्या मुदतीत काहीच न केल्यास सदर ऑनलाईन रिक्वेस्ट ही बी ओ लेवलला एक महिन्याच्या मुदतीत ॲप्रूव्ह रिजेक्टसाठी उपलब्ध असतील. समजा केंद्रप्रमुख लॉगिनला काहीच त्याची प्रक्रिया झाली नाही तर ती बी ओ लॉगिनला निघून जात असते.
सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये.
पंचवीसमध्ये विद्यार्थ्याचे आधार वैध करण्यासाठी वेळोवेळी मुदत देऊनही अद्यापही काही शाळांनी विद्यार्थी विदाऊट आधार स्टुडंट इनव्हॅलिड मिसमॅचमध्ये दिसून येत आहेत. सदर विद्यार्थ्यांना सदर विद्यार्थ्यांना आता पुढील वर्गात सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी प्रमोशन केले असले तरी असे विद्यार्थी आधार वैध आधार वैध स्थितीत नसतील तर त्या विद्यार्थ्याचे आधार वैध व्हॅलिड करता येणार आहे. त्यामुळे without Aadhaar student invalid mismatch बाबत शाळांनी काम करणे योग्य राहील. म्हणजे हे आपल्याला आधार व्हॅलिडेशन करणे आवश्यक राहील.
अशा प्रकारे आज तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे संच मान्यतेसाठी फार महत्त्वाचा दिवस असतो. आज आज आपण रात्रीच्या बारा वाजेपर्यंत हे पूर्ण काम करून घेऊ शकतो. जे आपलं जे पेंडिंगचं काम आहे बाकी ते काम आपण करून घेऊ शकतो. जसे की out of school transfer request approval, attach request approval, new student entry इत्यादी कामे आपण पूर्ण करून घ्यावीत. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.